जय शिवराय सर.
जय शिवराय.
हो सर, आपण जर पाहिलं तर सध्या मराठवाड्यामध्ये जे काही 8 जिल्हे आहेत, तर या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आपल्याला दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यासारखी वाटते. त्यामुळे मराठवाड्यातील पुढील वाटचाल कशी राहील, म्हणजे पुढील वातावरण कसं राहील?
नाही, थोडी अडचणीची गोष्ट अशी आहे की जून मध्ये पाऊस कमी झाला, मे मध्ये लवकर आलेल्या मान्सूनमुळे, पण त्याचा तसा परिणाम विपरीत अशा प्रकारे म्हणजे पावसाला जी वाट पडायला पाहिजे असते
हो. हो.
ती मराठवाड्यात फारशी तयार झाली नाही आणि त्यामुळे मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात खास करून पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. आणि पुढे देखील जुलैमध्ये तिथे सध्या फार पावसाची शक्यता नाहीये, परंतु जर एखादा कमी दाब बंगालच्या उपसागरामध्ये तयार झाला आणि विशाखापट्टणमकडून तो जर महाराष्ट्राच्या दिशेने सरकला तर मात्र मराठवाड्याची आणि पश्चिम महाराष्ट्राची गरज भागणार आहे.
हं.
मात्र ही सिच्युएशन तयार होण्यासंदर्भात अजून काही घडामोडी घडलेल्या नाहीयेत, तर त्या घडामोडी घडण्याची आपण वाट बघतो आहोत.
हो, नक्कीच. तर आपण जर बाहेर पण म्हणजे दुसऱ्या भागांमध्ये जरी पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्र असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तर या सर्व भागांमध्ये येणाऱ्या 2-3 दिवसांमध्ये कसं वातावरण राहील?
नाही, सध्या तरी आज काही ठिकाणी वातावरण होतं, त्यामुळे तुरळक पाऊस काही ठिकाणी झालाय.
हो.
मात्र उद्यापासून पावसाचं प्रमाण कमी होणार आहे आणि फक्त पूर्व विदर्भ आणि कोकण याच भागात पाऊस राहणार आहे.
हो.
बाकी भागातला पाऊस बऱ्यापैकी 3 दिवस उघडणार आहे.
हो, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये 2-3 दिवस पावसाची शेतकरी बांधवांना वाटच पाहावी लागेल.
हो, शेतकऱ्यांना अजून तरी वाट बघावी लागणार आहे आणि काही ठिकाणची बिकट परिस्थिती आहे त्याची मला जाणीव आहे. पण कसं असतं, निसर्गापुढे आपण खूप कमी आहोत, त्यामुळे आपला म्हणजे पावसाचं काही गोष्ट आपल्या हातात नाहीये, परंतु पाऊस येईल का एवढंच आपण सांगू शकतो.
हो. हो. हो, नक्कीच सर. आपण अहिल्यानगर भागाचा जर विचार केला तर अहिल्यानगर भागामध्ये काही भागांमध्ये थोडासा पाऊस होतोय, परंतु काही भागांमध्ये अजूनही चिंताजनक वातावरण आपल्याला पाहायला भेटतं. तर त्या भागांसाठी तुम्ही काय सांगाल?
सध्या तरी सगळ्याच महाराष्ट्राची परिस्थिती अशीच आहे की फारशी अनुकूल परिस्थिती पावसाला सध्या 16 ते 18 नाहीये, परंतु मग 19 नंतर थोडं स्थानिक वातावरण तयार होईल आणि मग ती 24 पासून दक्षिणी भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि
हो. हं.